Hello friends, welcome back to my channel. तर मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची पूजा आज मी कशी केली ते तुम्हाला दाखवणार आहे. तर मी पूजेची सुरुवात दरवाजातील रांगोळीने करत आहे आणि मी इथे अशा प्रकारे रांगोळी काढून घेतलेली आहे आणि उंबरठ्याची पूजा वगैरे करून घेतलेली आहे. तर मग पूजेचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे मी गुरुवारच्या पूजेची ही अशी तयारी करून घेतलेली आहे आणि आता मी पूजा कशी मांडणार आहे हे तुम्हाला दाखवते. तर पूजेसाठी मी बॅकग्राऊंडला ही अशी तयारी करून घेतलेली आहे. तुम्हाला दिसत असेल मी इथे झेंडूची फुलं आणि बाकी फुलांचं डेकोरेशन केलेलं आहे. तर जी पूजेची जागा आहे ती मी सर्वात आधी स्वच्छ करून घेतलेली आहे. सर्वात आधी आता आपण दीप प्रज्वलन करून घेऊयात. तर मी इथे एक प्लेट ठेवते, त्याच्यावरती थोडेसे तांदूळ घालून घेते आणि मी इथे निरांजन ठेवून त्याची पूजा करून घेते. नेहमी आपण पूजेची सुरुवात करताना दीप प्रज्वलन करतो. त्याला एक फूल वाहून घेते आणि आता आपण इकडे मी आता छान असे स्वस्तिक काढून घेते. तर स्वस्तिक काढून झालेलं आहे. तर त्यावरती मी आता एक असा एक पाट ठेवून घेते आणि त्या पाटावर मी ते असा एक कपडा अंतरलेला आहे. तर पूजेच्या सुरुवातीला नेहमी आपण गणपतीची पूजा करून घेतो. तर मी इथे दोन खाऊची पानं ठेवलेली आहेत, त्याच्यावरती मी थोडेसे तांदूळ ठेवते आणि त्याच्यावर गणपतीची मूर्ती ठेवून घेते आणि गणपतीची सुद्धा इथे मी पूजा करून घेते. हळदी कुंकू वाहून घेते गणपतीला आणि एक फूल ठेवते. तर आता मी पाटावरती मागच्या साईडला असे तांदूळ ठेवून घेते. ते गोलाकार आकारात पसरवून मी त्याच्यावरती एक स्वस्तिक काढून घेते. अशा प्रकारे तुम्ही त्याच्यावरती अष्टदल कमल सुद्धा काढून घेऊ शकता.
आता यावरती मी कलश स्थापन करणार आहे. तर इथे मी एक तांब्या घेतलेला आहे आणि त्याच्यावरती मी कलश ठेवून घेणार आहे. इथे मी कलशावरती स्वस्तिक काढलेलं आहे आणि त्याला हळदी कुंकवाची बोटं सुद्धा लावून घेते आता. तर आता मी कलशाची पूजा करून घेते. कलशामध्ये हळदी कुंकू टाकते, एक फूल, सुपारी, दुर्वा आणि एक मी पैशाचं नाणं टाकून घेते. आता याच्यावरती मी देवीचा नारळ ठेवून घेणार आहे, त्याला पण मी हळदी कुंकू लावून घेते. देवीचा मी मुखवटा लावून घेते. आता मी देवीला साडी नेसवून घेते. तर ही मी साडी घरातील उरलेल्या कपड्यामध्ये स्टिच केलेली आहे आणि त्याचा मी व्हिडिओसुद्धा माझ्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तुम्ही पाहिलं नसेल तर नक्की पहा आणि नक्की अशा प्रकारे साडी स्टिच करून घ्या. तर आता गणपतीच्या दुसऱ्या साईडला मी देवी अन्नपूर्णेची सुद्धा स्थापना करून घेते, तिची पूजा करून घेते. विड्याच्या पानांवर थोडेसे तांदूळ ठेवून देवी अन्नपूर्णेला ठेवायचं आणि तिची पूजा करून घ्यायची. देवीला एक फूल वाहून घ्यायचं आणि दुसऱ्या साईडला आपण जो पानाचा विडा ठेवतो तो मी ठेवून घेते. त्याच्यावरती हळकुंड, खोबरं, सुपारी आणि एक फूल आणि त्याची पण आपण पूजा करून घेणार आहोत. आता मी देवीचा फोटो ठेवून घेते आणि त्याचीही पूजा करून घेते. देवीचा फोटो ठेवून घेतलेला आहे, त्याची सुद्धा पूजा करून घेते. तर दुसऱ्या साईडला मी देवीची जी पोथी असते ती ठेवून त्याची पण सुद्धा पूजा करून घेते. तर आता मी पूजेला फळांचा नैवेद्य दाखवून घेते. इथे मी पूजेसाठी फळं ठेवून घेतलेली आहेत. आता मी छान अशी रांगोळी काढून घेते.
तर इथे असा माझ्याकडे हा श्री महालक्ष्मी प्रसन्न असं लिहिलेला एक साचा आहे. तर त्या साच्याने मी आज रांगोळी काढत आहे. तर अशी मी इथे श्री महालक्ष्मी प्रसन्न असं लिहिलेली रांगोळी काढलेली आहे. तर आता पूर्णपणे देवीला दागिने वगैरे घालून माझा पूर्ण असा कलश स्थापन करून झालेला आहे. आता इथे मी एका साईडला देवीची जी आपण खणा नारळाने ओटी भरतो तर ती मी ओटी इथे ठेवून घेते. देवीला आपण एका गुरुवारी तरी खणा नारळाची ओटी भरायची असते. इथे मी देवदूत ठेवून घेते. तर आता मी देवीची पूजा करून घेते. देवीला धूप आरती वगैरे ओवाळून घेते आणि आता मी जे आपण पोथी वाचतो ती मी पोथी वाचून घेते आणि देवीची आरतीसुद्धा करून घेते. तर इथे अशा प्रकारे मी देवीला नैवेद्य दाखवून घेतला आणि माझी सर्व पूजा आता संपन्न झालेली आहे. तर तुम्हाला माझी आजची पूजा आवडली असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, कमेंट जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching.